बळीराम जरांगे आणि बेद्रेसर हे दोघा तिघांनी नवस केला होता मी जर निवडून आलो तर या ठिकाणी शिवाजी महाराज आणि माझी ही पेढे तुला या ठिकाणी करणार अशा प्रकारचा त्यांचा नवस होता तो नवस आपण आता या ठिकाणी पूर्ण केलेला कार्यकर्त्यांच्या इच्छे खातर आम्ही इथं आलो आणि ही धाकटी पंढरी आहे धाकट्या पंढरीच्या दर्शनाला येऊन इच्छा दो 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 थेंचे थेंचे या ठिकाणी पूर्ण तुम्ही संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा उल्लेख केला भावनिक झाला त्यांच्या कन्याचा देखील तुम्ही उल्लेख केला काय आहे की त्यांचा नवस फेडण्यासाठी निवडून आल्याच्या नंतरचा लगेच आग्रह होता परंतु मध्ये ही घटना घडल्याच्या नंतर माझं पूर्ण लक्ष जे आहे ते तिकडं गेलं आणि त्यांनी पण त्यांच्या हे आलं नाही आता चार्जशीट दाखल झालं आता चार्ज फ्रेम होईल काही दिवसामध्ये लवकरात लवकर चार्ज फ्रेम करून संतोष देशमुखांचे जे आरोपी आहेत त्या आरोपींना लवकरात लवकर सजा मिळणं हे आमची प्राथमिकता आहे आणि त्या दिशेने आम्ही काम करतो घटनेनंतर भारताने देखील उत्तर आहे आमच्या कपाळाच कुंकू पुसणार सगळंच उद्ध्वस्त करण्याचं काम त्या ठिकाणी देशाचे पंतप्रधान आणि आमच्या हवाई दलानं त्या ठिकाणी केलेलं आहे अतिशय आनंदाची बाब आहे हे मागचे सगळं मागचे चार पाच सहा जेवढे हल्ले आमच्यावरती केले त्यांनी संसदेवरचा हल्ला आणि त्याच्यामध्येच असणार हा असद मजूर काय मजर आणि हे कायमचेच नालायक लोक आहेत ज्यांच्या कायम बडबड बडबड भारताच्या विरोधात चालू असते हे अतिरेके तयार करण्याचं काम करतात आमच्या विरोधामध्ये माणसं पाठवतात काही आमच्या इथलेच मुलं ज्यांचे डोके भडकावून भारताच्याच विरोधात पाठवतात यांचे सगळे तळ जे आहेत ते काल उद्ध्वस्त झालेले आणि मला असं जा, वाटतं की तळ तर उद्ध्वस्त झालेच आता ह्यांचा टोटल नायनट केल्याशिवाय केंद्र सरकार माघार घेईल असं मला वाटतं राजकीय प्रश्न आहे माझा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घ्याव्यात असे आदेश थेट न्यायालयाने दिलेले आहेत प्रत्येक कार्यकर्ता हा आपल्या नेत्यासाठी काम करतो मात्र आता कार्यकर्त्यांसाठी तुम्हाला काम करावं लागणार आहे आणि असे आदेश देखील दिलेले आहेत ते कार्यकर्त्यांसाठी आम्ही नेहमीच काम करतो आता नाही नव्याण्णव पासून करतो त्याच्यामुळं मला काही अडचण नाही आणि आदरणीय सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी आदेशित केलेलं आहे की चार महिन्याच्या आत निवडणुका घ्या फक्त एकच मला त्यामध्ये अडचण दिसते की चार महिन्याच्या आत घ्यायला नेमका पावसाचा कालावधी हा त्या कालावधीत येतोय कदाचित विनंती याचिका मला असं वाटतं कि पुड़ पुड़ की निवडणूक आयोग कोर्टा पुढे करील आणि कोर्टाला विनंती करून ही निवडणूक दोन एक महिने पुढे जाईल म्हणजे साधारणतः ऑक्टोबर मध्ये दिवाळी दसरा यावेळेस दोन ऑक्टोबरलाच मला वाटतं दसरा आहे आणि नंतर वीस दिवसांनी दिवाळी येते तर ह्या दोन्हीच्या दरम्यान किंवा दिवाळीच्या नंतर ऑक्टोबर एंडला अशा निवडणुका होतील असं मला वाटतंय राजकारण कसं असणाऱ्या निवडणुका झाल्या तर निवडणुका झाल्या तर काय जिल्ह्याचं आपापल्या पक्षाचं आपापलं राजकारण राहील जो तो आपापला लढेल इथं मला नाही वाटत कुणी कोणाबरोबर युती करेल किंवा काय करेल वरिष्ठ भाजप असेल राष्ट्रवादी पवार गट असेल वरिष्ठ पातळीवर जे निर्णय होतील त्यावेळेस आणि साधारणतः काय कि कोणताही पक्ष कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये युती करण्याच्या भानगडीत पडत नाही अगोदर निवडणुका लढवायचे आणि निवडणुका लढल्याच्या नंतर पुढचं पुढं बघू परंतु निवडणुका लढेपर्यंत मला नाही वाटत महायुतीतले सुद्धा तीन पक्ष एकत्र राहतील नक्कीच देश प्रत्येक प्रश्नाचे आपले उत्तर दिले आहेत आज नारायणगडीवरती त्यांचा पिढे तुला झालेला आहे संपूर्ण कार्यक्रम संपलेला त्यांनी आपला संवाद सा साधलेला आहे